Nutris क्रॉप सोल्युशनमधून न्यूट्रिसचे प्रतिनिधी जाधव आलेलो आहे आपल्या बागेमध्ये, अ, इंदापूर तालुक्यामध्ये बाभुळगाव या गावी. आपलं थोडक्यात परिचय करून द्या.
मी धनाजी शिवाजी रेडेकर, राहणार बाभुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपण ॲग्रोलॉजीचे ग्रेड आहेत त्या तुमच्या डाळिंब बागेसाठी सुरुवातीपासून अ, कोणते कोणते वापरले आहेत?
आपण तुमचं हे सेटिंगसाठी कळीसाठी अकरा बेचाळीस अकरा वापरले आहे. चांगला रिझल्ट आहे, म्हणजे स्ट्रोक वगैरे सेटिंग वगैरे म्हणजे चांगला रिझल्ट भेटला त्याचा.
अजून त्याच्या पुढच्या नंतरचे ग्रेड कुठल्या वापरले?
त्यानंतर मग साईजसाठी आपण सायटोलिन ड्रीप आणि चाळीस सदोतीस वापरले, त्याचा बी रिझल्ट एकदम टॉपमध्ये भेटतो, म्हणजे काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी पण वापरावं, मस्त रिझल्ट आहे त्याचा.
हां. नंतर आपले जे स्पेशालिटी ग्रेड सिमॅक्स आहे किंवा कॅल्शियम हे प्रोडक्ट काय वापर केलेला आहे?
तेच वापरले ना सेटिंग नंतर, म्हणजे स्ट्रोकसाठी वगैरे कॅल्शियम बोरॉन आणि साल लूज पडण्यासाठी वगैरे वापरले आपण, जे म्हणजे ड्रीप इरिगेशनमधून पण दिलेलं आहे.
हां, वापर दिलेला आहे. ॲग्रीनोचे ग्रेड वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय दिसून आले अ, दिल्यानंतर?
रिझल्ट सोडले की रिझल्ट चमक, शायनिंग, चकाकी, साईज वगैरे म्हणजे बऱ्यापैकी जाणवते म्हणजे.
जाणून
हो,
इतर शेतकऱ्यांना तुम्ही अ, आपल्या न्यूट्रिसचे जे ॲग्रीनोचे ग्रेड आहेत त्या संदर्भात तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांनी जरूर वापरावं असं मी सगळ्या सर्व शेतकऱ्यांना म्हणजे सांगतो. माझ्या म्हणजे अनुभवानुरूप मी सांगतो शेतकऱ्यांसाठी, त्यांनी वापरावं, रिझल्ट टॉप आहेत त्याचे म्हणजे.
हं, हं. ओके, धन्यवाद.